हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. मी असंच उपास होता तर बनवली होती, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया माझी पद्धतीची भाजी. तर हे बघा, बटाटे मी उकडून घेतले आहेत. उकडून त्याच्यानंतर सालं काढून ते असे कट करून घेतलेले आहेत. आपण हा मी दीड कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, एक टॅमॅटो तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरच्या घेतल्या आहेत चार, त्या पण बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि चार लसूण घेतले आहेत, मोठे मोठे लसूण आहेत. आणि अद्रक थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे सोलून अद्रक घ्यायचं आहे थोडंसं, आणि ते पण बारीक एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बघा, अद्रकचा छोटासा तुकडा. आता लसूण खूप मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी त्या चारच घेतल्यात. आता हे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आपण त्याच्यामध्ये आता हिंग घालणार आहोत. ते बघा, तेल आपलं गरम झालं व्यवस्थित. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, त्यानंतर जिरं राई, तेही व्यवस्थित असं तडतडून द्यायचं आहे. जिरं म राई जिरं राई असं व्यवस्थित तडतडलं की आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. तेही व्यवस्थित आपल्याला हिरव्या मिरच्या ज्या आपल्याला त्याही आपण छान अशा फ्राय करून घ्यायच्या. चार मिरच्या घेतलेल्या मी त्या. जरा भाजी थोडी तिखट पाहिजे त्यासाठी चार पाच घेऊ शकतो, म्हणजे तुमच्या हिशोबाने अंदाजाने तुम्हाला किती तिखट खायची भाजी किती नाही, कारण आपण ह्याच्यात मसाला नाही म्हणून त्याच्यासाठी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित आता मिरची परतून घ्यायची आपण. हे व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर आपल्याला अद्रक आणि जे लसूण आहे ना ते बारीक मी चॉप करून घेतले एकदम, ते आपण ह्याच्यामध्ये घालून फ्राय करून घ्यायचे. हे बघा, अद्रक आणि मिरची, अद्रक आणि लसूण सॉरी, ते चॉप केलेले बारीक, ते पण आपल्याला छान असं फ्राय करायचं व्यवस्थित.
आता मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण आपलं व्यवस्थित असं फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो कांदा बारीक कट केलेला आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. तोही व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. तुमच्या जेवणामध्ये बघा कसं असतं की जेव्हा आपण कांदा वगैरे व्यवस्थित आपण फ्राय करून घेतो त्या हिशोबाने आपल्या जेवणाची टेस्ट कळते की नाही, जेवण त्याच्यानुसार व्यवस्थित आणि छान असं टेस्टी होतं. तुम्ही जर ते कांदा व्यवस्थित भा पोळून नाही भाजून नाही घेतलात, अद्रक लसूण जे काय आहे ते असंच, तर मग त्याची टेस्ट बिघडते. आता बघा हा कांदा आपला मस्त व्यवस्थित आता छान असा फ्राय पण झालेला आहे. पाच एक मिनटं लागतात. आणि मी गॅस लो टू मीडियमवर ठेवायचं आहे, जास्त फास्ट नाही, जास्त हे पण नाही, लो पण नाही. आता हा टमॅटो घालून घेतला मी एक बारीक चिरलेला, तोही मस्त असं विरघळेपर्यंत ह्याच्यात फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ ॲड करून घ्यायचं. पण मीठ पण कसं आहे, आपण आता मीठ मी पूर्ण म्हणजे थोडंसं नाही ॲड करत आहे, माझ्या भाजीच्या अंदाजानुसार मी एक चमचा मीठ ॲड करते ह्याच्यामध्ये आधीच, परत वरनं टाकायची गरज नाही. हे बघा, आणि मुलांना उत्तम आहे, डब्याला दिली तरी पण तुम्ही ते आवडीने खातात मुलं बटाट्याची भाजी डब्याला दिली तर. आता हे व्यवस्थित आपलं कांदा, टमॅटो, सगळं मिरची वगैरे जे आहे ते सगळं व्यवस्थित छान फ्राय झाले. आपण हळद घालायची एक टीस्पून. आणि नंतर आपण हे जे उकडलेले बटाटे होते कट करून घेतलेले ते आपण आता घालून घेऊयात. आणि आता व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं हे सगळं मिश्रण. आणि आपल्याला दोन ते भारी भारी पाच मिनटं तरी ठेवायचं आहे तसंच झाकण लावून. आणि मॅगी मसाला मी आधी ॲड करते आणि मग झाकण लावून आपल्याला हे पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. मॅगी मसाला कशासाठी, मुलं खातात आवडीने मॅगी मसाला टाकला की.
अजून एक दोन एक मिनटं मी परत आता हे करणार आहे, झाकण लावून ठेवून देणार आहे. छान आपली भाजी झालेली आहे रेडी, पण दोन मिनटं तरी पण मी ठेवली. आणि आता कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत सर्व करायची ते करू शकता. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. भेटू पुन्हा नेक्स्ट.